माझी कळकळी विनंती आहे संपूर्ण लोकांना, स्थानिक आणि जे कोण संपूर्ण जे टुरिस्ट इथे येतात, की कृपया हा एवढा सुंदर परिसर आहे, हा परिसर म्हणजे काय माझा एकट्याचा नाही, हा आपला परिसर आहे आणि आपला परिसर समजून ह्या इथं कचरा बिचरा याचं दक्षता घेतली पाहिजे. प्रत्येक ठिकाणी कचरा कुंड्या ठेवले, नाहीतर आपण थोडीशी ते जिथं कचरा कुंडी नसेल तर तिथं गाडीत ठेवून त्याचं तिथं नंतर दिसेल तिथं टाकावं. कारण की हे निसर्ग आहे, हे आपण जर जतन नाही केलं तर कोण करणार? आणि त्या अनुषंगाने आज आपल्याला दिसतंय की म्हणजे आज पूर्वीचं कास मला माहीत आहे, आताचं कास म्हणजे एवढं भव्य आहे आणि एवढा सुंदर परिसर आहे. त्यामुळं युनेस्को बिनेस्को वर्ल्ड हेरिटेज जे काय असेल हा असंच राहावं, तिथलं झाड झाडांची तोड होऊ नये. तर केंद्र शासनाकडनं मी संपूर्ण ते वेस्टर्न घाट्स असेल किंवा हे बाकीचे जे सह्याद्री व्याघ्र प्रकल्प, हे सगळे आपण त्याच्यात सगळे जे काय या भागासाठी सगळे आपण लागू केलेले आहेत, जेणेकरून हा एक वर्जिन एरिया एक असंच राहिलं पाहिजे. कारण की ठिकठिकाणी आपण जर बघितलं म्हणजे कॉलेजला असताना लोणावळ्याला बिनावळ्याला गेल्यानंतर आज लोणावळा ओळखू पण येत नाही, झाडं सगळे एवढे तो झाडांची तोड झाली. खरं तर तिथं गेल्यानंतर असं वाटतच नाही की आपण हे. आणि लोकांना माझी कळकळीची विनंती की आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे की झाडं तोडणं सोपं आहे, पण आपण जे जिवंत आहोत ते या झाडांमुळे जिवंत आहोत. कारण की जे आपण ऑक्सिजन घेतो ते त्यांच्याकडनं आपल्याला मिळतं. कारण जे कार्बन डायऑक्साईड आपण देतो, जे श्वास घेतल्यानंतर सोडल्यानंतर ते कार्बन डायऑक्साईड ते ॲब्झॉर्ब करतात आणि आपल्याला ऑक्सिजन देतात. त्यामुळं जास्तीत जास्त झाडांची लागवड करावी, जास्तीत जास्त झाडं सगळ्यांनी जपावेत आणि हा परिसर सुंदर ठेवावा. कारण की आपण एखादा कचरा टाकला तर आपल्याला माहिती आहे आपण टाकला, पण लोकांना ते उचलणार कोण, काय कोण करणार? त्यामुळं असाच हा सुंदर परिसर झाला पाहिजे.